नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांसाठी 13,000 कोटीहून अधिकचा निधी आलेला आहे. त्यानंतर 5 मोठे निर्णय आज घेण्यात आलेले आहेत. तर नवीन योजनासुद्धा आलेल्या आहेत शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर या निधीचा त्याचप्रमाणे याचा वाटप कशाप्रकारे होईल, तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहे. तर या नवीन योजनेबद्दल व याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी जे काही निधी इथं उपलब्ध झालेला आहे, त्यानंतर 13,000 कोटीहून अधिकचा निधी आता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर जे काही योजना इथं स्टेप बाय स्टेप पाहणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये जे काही उत्पन्न वाढीसाठी जे काही इथं भर देण्यात आलेला आहे, तर सर्व शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी सुद्धा योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर जे काही सर्व शेतकरी बांधवांना वीज पुरवठा सुरळीत व्हावा, त्यानंतर यासाठी सोलर पंप योजनासुद्धा सुरू केलेली आहे. तर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला सोलर पंप मिळणार आहे. तर तुम्ही जे तुम्हाला रात्री बेरात्री शेतामध्ये जाऊन पाणी द्यावं लागत होतं, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांना हानीसुद्धा होत होती जे काही वन्य प्राण्यापासून. तर आता तुम्हाला जे आहे सोलर पंप देण्याचे जे काही ठाम झालेले आहे, तर प्रत्येक शेतामध्ये जे काही तुम्हाला इथं सोलर मिळणार आहे, त्यासाठी तुम्ही अर्ज करून सोलर पंपसाठी सोलर मिळवू शकता. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांना pm kisan आणि नमो शेतकरीचे जे काही हप्तेसुद्धा इथं सुरू झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना pm kisan आणि नमो शेतचा हप्ता मिळत नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात नमो शेतकरीचा जो काही चौथा हप्ता आहे ते बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा करण्यात आलेला आहे. त्या पाठोपाठच आता PM किसानचा 18वा हप्तासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. त्यानंतर पीक विमा, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर पीक विमासुद्धा वाटप ज्या सुरू झालेला आहे खरीप आणि रब्बी 2023चा. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहे ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर बळीराजाचे उत्पन्न वाढवण्यासाठी 13,000 कोटीहून अधिकचा जे काही निधी आहे इथं योजनेच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. याचा जो काही निधी आहे, तर सर्व शेतकरी बांधवांना पुन्हा एक दिलासादायक बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांना कर्ज आता अवघ्या 20 मिनिटांमध्ये मंजूर करून त्यांना मिळणार आहेत. तर भरपूर पहिले जे आहे भरपूर वेळ लागत होता, तर आता याची चिंता मिटलेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांना अवघ्या 20 मिनिटांमध्ये कर्ज मिळणार आहे. तर त्यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा तर अर्ज कशाप्रकारे करायचा आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर वातावरणातील बदलामुळे जे काही तुमच्या शेतामध्ये जर नुकसान झालेले असेल तर अशा पिकांसाठी तुम्ही बी बियाण्यासाठी anudan योजनासुद्धा इथं सुरू करण्यात आलेल्या आहेत. तर प्रोत्साहनपर अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणे, त्यानंतर फवारणी पंप अशा भरपूर योजना जे काही इथं राबवण्यात आलेल्या आहेत. तर या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
त्यानंतर शेतीतील नवे आधुनिक कल्पना, त्यानंतर जे काही तुम्हाला अधिक माहितीसाठी व यावरती जास्ती उत्पन्न कशाप्रकारे मिळणार आहे याचेसुद्धा ऑनलाईन प्रशिक्षणसुद्धा यामार्फत मिळणार आहे. त्यानंतर जे की तुम्हाला भाजीपाला प्रोत्साहनपर पशुपालने याद्वारे शेतकऱ्यांना उत्पन्न वाढवणे यावर सुद्धा भर दिलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. जर तुम्हाला कोणत्याच योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भरपूर नवीन योजना आलेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत आता जे काही निधी ते वाटप सुरू होईल. त्यानंतर 13,000 कोटीहून अधिकचा जो काही निधी आहे ते सर्व शेतकरी बांधवांना इथं वाटप जे आहे सुरू झालेलं आहे. त्यानंतर जर तुम्हाला योजनेचे लाभ घ्यायचे असेल व अशाच नवीन योजनेच्या माहितीसाठी व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल, जर तुम्हाला pm kisan पीक विमा भरपाईची रक्कम अधिक काही मिळालेली नसेल, त्यानंतर कोणत्याच योजनेचा जर लाभ तुम्ही घेतलेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर त्या योजनेबद्दल सविस्तर माहिती आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.